या बाई या, या बाई या, बघा बघा कशी माझी बसली बया. ऐकून येते, ऐकून येते, हळूहळू अशी माझी छबी बोलते. डोळे फिरविते, डोळे फिरविते, टुलू टुलू कशी माझी सोनी बघते. बघा बघा ते, बघा बघा ते, गुलू गुलू गालातच कशी हसते. मला वाटते, मला वाटते, हिला बाई सारे काही सारे कळते. सदा खेळते, सदा खेळते, कधी हट्ट धरून मागे भलते. शहाणी कशी, शहाणी कशी, साडी चोळी नवी ठेवी जशीच्या तशी. या बाई या, या बाई या, बघा बघा कशी माझी बसली बया.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच छान छान कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नेहमी भेट देत राहा. धन्यवाद.